श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, देशातल्या फौजदारी कायद्याच्या न्यायप्रणालीत महत्त्वाचे बदल सुचवणारे तीन महत्त्वाचे कायदे भारतीय न्याय विधेयक 2023, भारतीय नागरिक सुरक्षा विधेयक 2023 आणि भारतीय साक्ष्य विधेयक 2023 संसदेत मंजूर झाल्यानंतर या विधेयकांवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वाक्षरी करत मान्यता दिली आहे. या तिन्ही सुधारित फौजदारी कायद्यांविषयी आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात अधिक माहिती जाणून घेऊया. श्रोते हो, भारतीय न्याय विधेयक 2023, भारतीय नागरिक सुरक्षा विधेयक 2023 आणि भारतीय साक्ष्य विधेयक 2023 या तीन सुधारित फौजदारी कायद्यांच्या संदर्भातल्या विधेयकांवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वाक्षरी करत मान्यता दिल्यानंतर हे तिन्ही कायदे लागू होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी यासंबंधीचं विधेयक लोकसभेत मांडताना या कायद्यांमध्ये बदल करण्याची कारणं सविस्तर विशद केली. 1860मध्ये बनवलेल्या भारतीय दंडसंहितेचा उद्देश न्याय देणं नसून शिक्षा देणं हा होता. नवे फौजदारी कायदे देशातल्या जनतेला ब्रिटिशकालीन वसाहतवादाच्या मानसिकतेतून बाहेर काढणार आहेत. भारतीय भावनेनं तयार केलेले हे तीन कायदे आपल्या फौजदारी न्यायव्यवस्थेत मोठा बदल घडवून आणतील असा विश्वास अमित शहा यांनी यावेळी व्यक्त केला.
आज मैं जो तीन बिल लेकर आपके सामने उपस्थित हुआ हूं मान्यवर, ये तीनों बिलों का उद्देश्य दंड देने का नहीं है, न्याय देने का है। न्याय का विचार, हमारे भारतीय विचार में न्याय एक प्रकार से अम्ब्रेला टर्म, न्याय शब्द में गुनाह करने वाला और विक्टिम जिसको गुनाह के कारण भुगतना पड़ा है, दोनों को समाहित कर कर एक संपूर्ण कल्पना न्याय की करी है। और ये नए कानूनों को मेरा सभी सदस्यों को अनुरोध है, आप ध्यान से पढ़ोगे तो भारतीय दर्शन के न्याय को हमने इसके अंदर स्थान दिया है। हमारे संविधान निर्माताओं ने भी राजनीतिक न्याय, आर्थिक न्याय, सामाजिक न्याय को बरकरार रखने की संविधान की गारंटी हमारे 140 करोड़ के देश को दी है। इसको भी परिपूर्ति करने का इस तीनों बिल के अंदर प्रयास किया गया है। ये कानूनों की आत्मा मान्यवर भारतीय है और पहली बार क्रिमिनल जस्टिस सिस्टम में भारत द्वारा भारत के लिए और भारतीय संसद से बनाए गए कानूनों से अब हमारी क्रिमिनल जस्टिस सिस्टम गवर्न होगी। इसका मुझे बहुत गौरव है मान्यवर। भारतीय न्याय संहिता के खंड 2 में डेफिनेशन दी है। डेफिनेशन के अंदर भी हमारी पौराणिक न्याय की जो कल्पना है, मैं मानता हूं समग्र विश्व के न्याय के जितने भी दर्शन है उसमें वो सबसे उदार चरित कल्पना है। वो उदार चरित कल्पना के आधार पर हमने सभी व्याख्याओं को लिया है। Gender, act, omission, movable property, ये सारी व्याख्याओं को हमारे यहाँ 10,000 से लेकर 5,000 साल पहले इस पर विचार भी हुआ है, उसको रेखांकित भी किया गया है। और आज मुझे लगता है जब ये एक्ट बनाने के लिए विचार विमर्श होता था, ढेर सारे लोगों से मैंने विचार विमर्श किया था, उस वक्त लेटिन कंसेप्ट को भी मैंने देखा है, रोमन कंसेप्ट को भी देखा है, आयरिश कंसेप्ट को भी देखा है और भारतीय न्याय के मूल विचारों को भी पढ़ा है। मान्यवर, मैं निश्चित रूप से मानता हूं कि हमारे पुराणों में, हमारे साहित्यों में जो न्याय की कल्पना है, विश्व की सारी न्याय की कल्पनाओं में सबसे उदार चरित और सबसे महान, ये कल्पना के आधार पर हमने यहाँ पर इसको लिया है। सिर्फ इसकी भारतीयता पर हमने आग्रह किया इतना नहीं है, हमने इसको, मैं आज विश्वास के साथ कह रहा हूं मान्यवर, जब इसका पूरा इंप्लीमेंटेशन हो जाएगा तब एफआईआर से लेकर जजमेंट तक की पूरी प्रक्रिया ऑनलाइन हो जाएगी और टेक्निक का सबसे ज्यादा उपयोग अगर कोई एक देश की क्रिमिनल जस्टिस सिस्टम के अंदर होगा तो वो भारत की क्रिमिनल जस्टिस सिस्टम।
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संसदेत भारतीय नागरिक सुरक्षा विधेयक 2023, भारतीय न्याय विधेयक 2023 आणि भारतीय साक्ष्य विधेयक 2023 मंजूर झाल्याबद्दल प्रशंसा केली आणि हा भारताच्या इतिहासातला एक महत्त्वपूर्ण क्षण असल्याचं नमूद केलं. सुधारित विधेयकांमुळे वसाहतवादकालीन कायदे नामशेष झाले आहेत. सार्वजनिक सेवा आणि कल्याण केंद्रित कायद्यांसह एका नव्या युगाचा प्रारंभ झाला आहे, असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ही परिवर्तनकारक विधेयकं म्हणजे सुधारणा घडवण्यासाठीच्या भारताच्या वचनबद्धतेची साक्ष आहेत. ही विधेयकं तंत्रज्ञान तसंच न्यायवैद्यक शास्त्रावर लक्ष केंद्रित करून आपले कायदे, पोलीस आणि तपास यंत्रणांना आधुनिक युगात घेऊन येणार आहेत. ही विधेयकं आपल्या समाजातल्या गरीब, दुर्लक्षित आणि असुरक्षित घटकांना वाढीव संरक्षण मिळेल याची काळजी घेणार असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. या सुधारित विधेयकांमुळे, कायद्यांमुळे भारताची आत्मनिर्भरतेकडे कशी वाटचाल होऊ शकेल याविषयी अधिक माहिती देत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ डॉक्टर उदय वारुंजीकर.
2023च्या डिसेंबर महिन्यामध्ये तीन नवीन कायदे आपल्याकडे भारतामध्ये पारित झाले. त्यांना राष्ट्रपतींनी मंजुरी देखील दिलेली आहे आणि लवकरच या कायद्यांची अपॉइंटेड डेट म्हणजे ज्या तारखेपासून या कायद्याची सुरुवात होणार आहे ती तारीख आपल्याला कळणार आहे. साहजिकच मग प्रश्न निर्माण होतो की या सगळ्या कायद्यांमुळं काय बदल झाले, काय बदल घडणार आहे आणि ते योग्य होते किंवा अयोग्य होते. आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये जी वेगवेगळे राज्य होती, जे राजे होते, महाराजे होते, यांची स्वतःची एक न्यायव्यवस्था देखील होती. जसं MAHARASHTRA मध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची न्यायव्यवस्था देखील होती हे आपल्याला माहिती आहे. पण ज्यावेळेस ब्रिटिशांचं एक छत्री अंमल भारतावरती आला त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या संकल्पनेमधून जे काही कायदे आहेत ते कायदे भारतामध्ये अंमलात आणायला, राबवायला, तयार करायला सुरुवात केली. आणि साहजिकच स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक वर्षापासून हा विषय चर्चेला होता की भारतामध्ये आता भारतीय कायदे आणले पाहिजेत का या कायद्यांमध्ये नुसती बदल करण्याची गरज आहे. आपल्याला माहिती असेल की वेगवेगळे नवीन नवीन गुन्हे ज्यावेळेस नवीन नवीन कायद्यांमध्ये निर्माण करण्यात आले त्यावेळेस इंडियन पिनल कोड म्हणजे भारतीय दंड संहितेमध्ये दुरुस्ती करण्यात आल्या. ज्यावेळेस त्या दुरुस्त्या अपुऱ्या वाटत आहेत त्यावेळेस मग तो मकोका असेल किंवा अनलॉफुल ऍक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट असेल, पोटा असेल, टाडा असेल, अशा प्रकारचे नवीन नवीन कायदे देखील बनवण्यात आलेले होते. हे सगळं असताना मग प्रश्न निर्माण होत होता की हे कायदे जरी नवीन करायचे असले तरी नुसते त्या नवीन ज्या दुरुस्त्या झालेल्या आहेत, नवीन कायदे आलेले आहेत यांना समाविष्ट करून एकच कायदा करायचा का त्याचं भारतीयकरण करायचं. त्या कायद्याचं भारतीयकरण करायचं म्हटल्यानंतर साहजिकच भारतामध्ये असणारी जी आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांवरती उपाय काय असू शकतो याचा विचार हा निश्चितपणे करणं गरजेचं होतं. ब्रिटिशांनी जे आपल्याला न्यायव्यवस्थेचे धडा घालून दिलेला होता त्यावेळेस असणारी लोकसंख्या आणि आत्ताची असणारी लोकसंख्या याच्यामध्ये प्रचंड जमीन आसमानाचा फरक आहे. जागतिक पार्श्वभूमीवरती जर बघायचं झालं तर भारत हा जगातला सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नवीन काही कलम, नवीन गुन्हे, नवीन शिक्षा, काही शिक्षांमध्ये वाढ, काही दंडांमध्ये वाढ या प्रकारच्या तरतुदी करण्याची गरज होती. याच्या बरोबरीनं खूप मोठ्या प्रमाणावरती भारतामधल्या न्यायव्यवस्थेवरती टीका टिप्पणी केली जात होती, ती म्हणजे वर्षानुवर्ष इथल्या प्रकरणांना लागतात. सर्वसाधारणतः दिवाणी प्रक्रियांना तर वेळ लागतोच, दिवाणी दावे जे असतात त्यांना, पण फौजदारी बाजूचे जे काही खटले आहेत त्यांना देखील वेळ लागतो. त्यामुळं हे प्रकरण ही लवकर निपटारा करण्यासाठी काय करता येईल याचा देखील विचार करण्याची गरज होती. याच्या बरोबरीनं सध्या आता इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीचा समावेश न्यायव्यवस्थेनं करून घेतलेला असल्यामुळं जे काही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचे जे कायदे आहेत त्या कायद्याची तरतूद आपल्या पुराव्याच्या कायद्यामध्ये करणं, त्याचे जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कायदा तयार करणं हे आव्हान होतं. त्यामुळे जर संख्यात्मक स्वरूपामध्ये बोलायचं झालं तर इंडियन एव्हिडन्स ऍक्ट जो होता त्याच्याऐवजी आता भारतीय साक्ष अधिनियम हा 2023चा कायदा आला. याच्यात नवीन 2 उपकलम घालण्यात आली, नवीन 6 उपकलम त्याच्यात दुरुस्त्या देखील करण्यात आल्या. एकूण 24 वेगवेगळ्या प्रकारच्या अन्य दुरुस्त्या देखील त्याच्यात आल्या. 6 कलम रद्द करण्यात आली. जर इंडियन पिनल कोड 1860 या बाबतीतला जर विचार केला तर भारतीय न्याय संहिता 2023 त्याच्याऐवजी आता अंमलात येणार आहे, ज्याच्यामध्ये नवीन वेगवेगळ्या प्रकारचे 20 गुन्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत, जे काळानुरूप आहेत असं दिसतं. कालबाह्य झालेले 19 गुन्हे आहेत, त्याचा बदलून टाकलेले आहेत. 23 वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये नवीन शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. 83 गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये दंडाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे, कारण कायदा हा काळानुरूप बदलावा लागतो. काही गुन्ह्यांमध्ये म्हणजे सुमारे 33 गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये शिक्षाची वाढ करण्यात आलेली आहे, कारण ते देखील काळानुरूप बदल करावा लागतो, नाहीतर कायदा हा कालबाह्य होण्याची भीती असते. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं की फौजदारी प्रक्रिया संहिता कायदा हा जो काही आपल्याकडे होता त्याच्यात 1973 सालामध्ये हा नवीन कायदा केलेला होता, परंतु तो देखील आता कालबाह्य झालेला आहे असं लक्षात यायला लागलं. त्यामुळे आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या नावानं 2023 सालामधलं हे नवीन आपल्याकडे आलेला कायदा आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये 9 नवीन सेक्शन अंमलात आलेले आहेत नवीन, याच्या बरोबरीनं त्याच्यामध्ये 39 उपकलम आलेली आहेत. जुन्या कायद्यामधल्या 14 तरतुदी वगळण्यात आल्या आणि नवीन 117 तरतुदींचा बाबतीमध्ये आपण त्याच्यात सुधारणा झालेली आपल्याला बघायला मिळते.
श्रोतेहो, भारतीय न्याय संहितेमध्ये बलात्कार, सामूहिक बलात्कार, मुलांविरोधातले गुन्हे, हत्या, अपहरण आणि तस्करी आदी गुन्ह्यांचा अधिक गांभीर्यानं विचार करण्यात आला आहे. या कायद्यांमध्ये 18 वर्षांखालील महिलेवर बलात्काराच्या गुन्ह्यात जन्मठेप आणि फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. राजद्रोहाची जागा देशद्रोहानं घेतली आहे. या देशाच्या विरोधात कुणीही बोलू शकत नाही आणि कुणीही देशाच्या हिताला बाधा आणू शकत नाही, असं गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं आहे. या पार्श्वभूमीवर सामान्य जनतेच्या दृष्टीनं हे कायदे कसे महत्त्वाचे आहेत याविषयी अधिक माहिती देत आहेत कायदेतज्ज्ञ मंजिरी कुलकर्णी.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे नवीन विधेयक आणायचं ठरवलं आहे. CrPC, IPC आणि एव्हिडन्स हे सर्व रद्द करून भारतीय नागरिक सुरक्षा कायदा आणायचं ठरवलं आहे. आता देशद्रोह नाही तर देशविरोधी गुन्हेगारी होऊ शकते. पूर्वी टिळक, गांधी, पटेल, सावरकर हे तुरुंगात राहिले होते 6-6 वर्षापेक्षा अधिक, कारण ब्रिटिश लोकांचं असं म्हणणं होतं की तो देशद्रोह आहे. पण आता तसं होणार नाहीये. त्यामुळे आता तुम्ही भारताचे सार्वभौमत्व, एकात्मता याला जर तुम्ही काही देशविरोधी कारवाई केली तर तुम्हाला राजद्रोह याच्यावरती तुम्हाला आरोप लागू शकतो. त्याचप्रमाणे आता सर्व जे प्रोसिडिंग आहे ते लाईव्ह व्हिडिओग्राफीमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे ट्रायल, इन्क्वायरी, प्रोसिडिंग इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असणार आहे. एव्हिडन्स सुद्धा डिजिटल स्वरूपात असणार आहे.
जिथे गुन्हे काही घडेल त्या ठिकाणी फॉरेन्सिक टीम जाऊन त्याची सगळी चाचपणी तिकडे करेल किंवा ते काय कलेक्ट करायचं असेल ते फॉरेन्सिक टीम स्वतः तिथे जाऊन कलेक्ट करणार. गुन्हा कुठेही घडला तर त्याची फिर्याद तुम्ही कुठेही नोंदवू शकता. म्हणजे तुम्ही सुद्धा दादरला असाल आणि गुन्हा तुमच्या ठाण्यात घडला तर तुम्ही दादरला परत घरी जाऊन तुमच्या तिथे गुन्हा नोंदवू शकता. 90 दिवसाच्या आतमध्ये आरोपपत्र ठेवायचं आहे आणि 120 दिवसाच्या आत तपास पूर्ण झाला पाहिजे. आणि तपास सर्व पूर्ण झाल्यावरती न्यायालयाने 30 दिवसाच्या आत त्यांचा निर्णय देणं आता अनिवार्य होणार आहे. त्याचप्रमाणे जर कोणी गुन्हेगार फरारी असेल तर पूर्वी त्याच्या अपरोक्ष केस चालू शकत नव्हत्या, तर आता तसं होणार नाहीये. गुन्हेगार जर फरारी असेल तर तो हजर नसताना सुद्धा कारवाई चालू राहील आणि त्याला शिक्षा होऊ शकते. त्याच्यानंतर जर एखादा गुन्हेगार जास्ती दिवस तुरुंगात असेल तर त्याला पूर्वी बेल मिळायचा, पण आता असं होणार नाही. जर एखादा गुन्हेगार जन्मठेप किंवा एकापेक्षा जास्त गुन्ह्यापेक्षा तुरुंगात असेल तर त्याला बेल मिळणार नाहीये. आता मेडिकल एक्झामिनेशन पूर्वी सब इन्स्पेक्टरला पॉवर होती की तो मेडिकल एक्झामिनेशनची मागणी करू शकत होता, पण आता कोणताही पोलीस तो ते पोलीस मेडिकल एक्झामिनेशन मागू शकतो. त्याचप्रमाणे रेप केसमध्ये महिला न्यायाधीशासमोर पीडित व्यक्तीचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालं पाहिजे आताच्या कायद्याप्रमाणे. आणि समजा महिला न्यायाधीश हजर नसेल किंवा त्या ठिकाणी महिला न्यायाधीश नसेलच तर मग एखाद्या जेंट्स न्यायाधीशासमोर पीडित महिलेचं स्टेटमेंट रेकॉर्ड करू शकतो. आणि पूर्वीच्या कायद्याप्रमाणे 18 वर्षापेक्षा जर एखादी व्यक्ती बालिक असेल किंवा नसेल हे प्रत्येक कायद्याप्रमाणे वेगळं होतं, पण आता तसं होणार नाहीये. 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या एखाद्या व्यक्तीवरती जर रेप केला तर तो नाबालिक व्यक्तीवरती रेप केला असं मानण्यात येईल.
श्रोते हो, देशाची कायदेविषयक चौकट अधिक समर्पक तसंच सहानुभूतीपूर्ण करण्यासाठी या कायदेशीर सुधारणा नव्या मार्गांचा अवलंब करतात. ही परिवर्तनकारक विधेयकं म्हणजे सुधारणा घडवण्यासाठीच्या भारताच्या वचनबद्धतेची साक्ष आहेत. ही विधेयकं आपल्या समाजातील गरीब, दुर्लक्षित आणि असुरक्षित घटकांना वाढीव संरक्षण मिळेल याची काळजी घेणार आहेत. त्यामुळे या फौजदारी न्याय प्रणालीत ऐतिहासिक परिवर्तनाचं सर्वत्र स्वागत होताना दिसत आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय प्रिया जाधव आणि निवेदन आशुतोष भालचंद्र सावे.